नमस्कार. Everything Elderly आपणा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. मकर संक्रांती हा सण आपल्यासाठी आनंद, उत्साह आणि नवीन सुरुवातीचे प्रतीक आहे. याच उत्सवाच्या निमित्ताने Everything Elderly तुमच्यासाठी एक खास उपक्रम सुरू करत आहे. आमच्या सोशल मीडिया चॅनलवर आता प्रत्येक मंगळवारी आणि शुक्रवारी सकाळी 11 वाजता एक वेगळी आणि आनंददायी ॲक्टिव्हिटी आपल्यासाठी घेऊन येणार आहोत. नवीन उपक्रम प्रत्येक मंगळवारी आणि शुक्रवारी सकाळी 11 वाजता. या उपक्रमामध्ये आपण विविध प्रकारच्या मनोरंजक गोष्टींचा आनंद घेणार आहोत. कधी Puzzles, कधी word search, तर कधी कला आणि क्राफ्ट. आपल्या या प्रवासाची सुरुवात आज मकर संक्रांतीनिमित्त एक खास वर्ड सर्च गेमने करणार आहोत. यामध्ये मकर संक्रांतीशी संबंधित अनेक शब्द शोधायचे आहेत. तुम्ही तयार आहात ना? आपल्या भेटीला रोज या नवीन नवीन आणि आनंददायी कृतींसाठी सकाळी 11 वाजता नक्की भेट द्या. Everything Elderly सोबत तुम्हाला उत्साहवर्धक आणि आनंददायी दिवस घालवायला मदत होईल. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. आपले जीवन आनंदाने भरून टाका. धन्यवाद.